नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. सगळेजण दसऱ्याची तयारी करत असतात. अद्वैत आणि कला हार बनवत असतात. रोहिणी तिथे येते, सगळ्यांना तयार तयारी करत असताना बघून मनातल्या मनातच म्हणते, ही शस्त्रपूजा करण्यापेक्षा माझ्या हातात असलेलं शस्त्र जास्त धारदार आहे आणि आनंदी होत असते. नंतर ती तिच्या रूममध्ये जाते आणि ते कपाटात ठेवून देते पेपरच्या वरती. ती म्हणते, माझ्याकडे या सगळ्या प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत डॅड. रोहिणी तिथून गेल्यावर त्यांच्या घरातली कामवाली बाई पेपर्स घेण्यासाठी म रूममध्ये येते आणि त्यांच्यासोबत ते पेपर्टीचे प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा घेऊन जाते. इकडे आता आबा म्हणतात, कलाला म्हणतात, तुला दशाननाचा चेहरा बनवायचा आहे, त्यासाठी तुला डोळे बंद करावे लागतील. मग आबा तिच्या डोळ्यावर पट्टी बांधतात, म्हणतात, अगं दशानन म्हणजे दहा तोंड, ही दहा तोंड म्हणजे वाईट वृत्ती आहे. आणि कला दशाननाचा चेहरा बनवायला सांग लागते. आणि इकडे रोहिणीला कळतं की पेपर्स ठेवलेल्या जागेवर नाही आहे, तर ती चांगलीच टेन्शनमध्ये येते आणि पळतच बाहेर येते. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.